आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
विशाल मित्र मंडळाच्या वतीनं श्री संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती उत्साहात साजरी. मन चंगा तो कटोती में गंगा. सर्वसामान्यांना समानतेची शिकवण देणारे श्री संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती विशाल मित्रमंडळ, चर्मकार लाईन, पिढी भद्रकाली, नाशिक येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज यांच्या प्रथमेश पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवर उपस्थित होते. तसेच उपस्थित मान्यवरांचा विशाल मित्रमंडळ आणि समाज बांधवांतर्फे शाल आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला आणि राजे बहादरच्या एस आर व्ही दी भाऊ पॉसिबल हॉस्पिटलच्या वतीनं परिसरातील ज्येष्ठ नागरिकांचे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तसेच मंडळाच्या वतीनं भव्य महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं. यावेळी आलेल्या समाज बांधवांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज यांचे सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मंडळाचे रामदास सोनवणे, विनोद रिके, राजेंद्र अहिरे, सुरेश परदेसी, राजू अहिरे, संतोष अहिरे, प्रभाकर अहिरे, गणेश अहिरे, अविनाश अहिरे, हरीश नुनसे, सागर परदेशी, जयेश नुनसे, विशाल बिस्किटे, गणेश नुनसे आणि विशाल मित्रमंडळ सर्व समाज बांधवांचं सहकार्य लाभलं.
आज संत गुरु रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीस जयंती नाशिक शहरामध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतामध्ये, पूर्ण जगामध्ये आज मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येत आहे. आज नाशिक शहरामधल्या विशाल मित्र मंडळाने आज इथं भव्य दिव्य असं आरोग्य शिबिर घेऊन महाप्रसादाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. संत गुरु रविदास महाराज यांचे विचार घरोघरी पोहोचले पाहिजे. ऐसा चाहू राज में जहा मिले सबन अन्न, छोटो बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न. संत रविदासांनी सग त्या काळी सहाशे सातशे व्या शतकापूर्वी सगळ्यांना समतेचं विषा विश जेव्हा अंधश्रद्धा आणि अनेक गोष्टीचा तेव्हा मागासलेपणा भरपूर मोठ्या पद्धतीने असताना संत गुरु रविदास महाराज यांनी सगळ्यांना एकतेचा, समानतेचा जो संदेश दिलेला आहे तो संदेश आज पण घरोघरी पोहोचला पाहिजे. यासाठी आज विशाल मित्र मंडळाने भव्य दिव्य असा इथं कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाला आमचे सहकारी धरमजी गोविंद, पप्पू आहेरजी, महेश भाऊ आहेर आणि इथले मित जो विशाल मित्र मंडळाचे सोनवणे साहेब असतील, गणेश असेल, राजाभाऊ आहेर असतील आणि आमच्या नाशिक रोड मित्र जे जयंती उत्सव अध्यक्ष आहे आपले किरण शिलावट आणि सगळे उपस्थित असे आपल्या समाज बांधवांनी मोठ्या संख्येने परिश्रम घेऊन आज या ठिकाणी संत रविदास जयंती ही म्हणजे काही वर्षापासून इथं जयंती साजरा करण्यात येत आहे आणि ह्या मंडळाचा प्रत्येक वेळेस उपक्रम हा वेगवेगळा असतो. तर ह्या मंडळाचा ह्याच्या कार्यक्रमाला मी खरंच त्यांच्या सगळ्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा मी आभार मानतो आणि थांबतो. जय रविदास.
संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.